माननीय दिनेश वलपे साहेब यांचं स्वागत झाल्यानंतर त्यांच्या समवेत आज ठाणे जिल्हा अध्यक्ष ह्युमन राईट माननीय निलेश सुर्वे साहेब यांचंही यथोचित असं स्वागत होत आहे. माननीय निलेश सुर्वे साहेब, ह्युमन राईट ठाणे जिल्हा अध्यक्ष यांचं यथोचित असं स्वागत आज आयोजक शिवसेना युवासेना यांच्या वतीनं होत आहे. माननीय नंदकुमार पाटील, वाशी विभाग प्रमुख यांच्या शुभहस्ते होत आहे आणि त्यांच्या समवेत आज आलेले कर्जतवरून एक सतीश आत्माराम बोराडे यांचंही यथोचित असं स्वागत आणि सन्मान होत आहे. प्रणित कार्लेकर, पेण तालुका युवा सेना संपर्क प्रमुख यांच्या शुभहस्ते आज आमचे बोराडे साहेब यांचे यथोचित असं स्वागत आणि सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे पेण उपतालुका प्रमुख सचिन गोरडे यांच्या शुभहस्ते स्वागत होत आहे.
चला, गावदेवी मोठे वडाव, विजय शेतकरी बेनेघाट, ग्राउंड नंबर 2 वर.
ठाणे शाखा प्रमुख माननीय प्रकाश कुंडले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. याच खऱ्या अर्थानं धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा आशीर्वाद आज आपल्या पाठीमागे आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही आपला आशीर्वाद पाठीमागे आहे आणि अशीच मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहे. ठाणे शाखा प्रमुख माननीय प्रकाश कुंडले यांचे यथोचित असं स्वागत होत आहे. चेतन तनपुरे, वरसई विभाग युवा सेना प्रमुख यांच्या शुभ हस्ते स्वागत आणि सन्मान होत आहे. ग्राउंड मैदान क्रमांक 2 इथे जो आता सामना होईल त्या सामन्याचं नाणेफेक करण्यासाठी आज खास आपल्यासाठी आलेले प्रमुख अतिथी शिवसेना विभाग प्रमुख ठाणे वागळे आणि महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार व जनरल कामगार सेना अध्यक्ष माननीय दिनेश.